Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
चणकापूर येथे क्रांती दिन व आदिवासी जागतिक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. कळवण तालुक्यातील चणकापूर येथील हुतात्मा स्मारक येथे आज आमदार नितीन पवार यांच्या शुभ हस्ते क्रांती दिन व आदिवासी दिनानिमित्त ध्वजारोहण करून हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुष्पांजली अर्पण करून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संविधान वाचन देखील करण्यात आले. उपस्थितांना संबोधित करताना आमदार पवार म्हणाले, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले बलिदान दिले. सन 1930 साली या चणकापूर डोंगरावर आदिवासी विरुद्ध ब्रिटिश सरकार यांच्यात जंगल सत्याग्रह निमित्ताने घनघोर युद्ध झाले. या युद्धात ज्या काही आदिवासी, बिगर आदिवासी क्रांतिकारकांनी बलिदान दिले, त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी माझे वडील स्वर्गीय ए. टी. पवार साहेब यांच्या प्रयत्नातून हुतात्मा स्मारक साकारले आहे. त्यामुळे दरवर्षी क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिनानिमित्त येथे ध्वजारोहण होऊन हुतात्म्यांना आदरांजली वाहिली जाते. ही तुमच्या आमच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुडे, माननीय जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, कुंदन हिरे, आदिवासी सेवक DM Gaikwad, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्ञानदेव पवार, कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर, अभोण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, सोमनाथ सोनवणे, मंडळ अधिकारी विलास पगार आदी अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामसेवक गंगाधर हाडस, शिलास महाकाडे, आनंदा बागुल, सागर भोये, साबडे साहेब, पवार साहेब, अशोक पवार, सूर्यभान पवार, सागर गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. Girna varta news, वृत्त संकलन, कळवण.